श्रोते हो नमस्कार. चिंतन या कार्यक्रमात ऐकूया rati bhosekar यांचे विचार. आजचा विषय आहे मुलं आणि चित्र.
3-4 वर्षाचं मूल चित्र काढतं म्हणजे नेमकं काय करतं? असं म्हणतात की मूल जे काही सभोवती पाहत असतं ते परत समजून घेताना कधीकधी चित्राचा वापर करतं. म्हणजेच चित्र ही सुद्धा मुलांची एक आकलन प्रक्रिया आहे. जसं मूल खेळातून जग समजून घेतं तसंच ते चित्र काढूनही समजून घेतं. पण हे सहज घडणारं नाही. प्रत्येक मूल चित्र काढेलच असं नाही, पण कधीकधी बंधनरहित वातावरणात मूल चित्र काढून आपली समज घडवतं. या त्याच्या चित्र काढणे या प्रक्रियेला कागदच हवा असे नाही, तर जमीन, माती, दगड, भिंती असं काहीही चालतं. खरं तर पूर्वी कधीही चित्र काढणे ही संज्ञा वापरली जायची नाही, तर चित्र लिहितात असं म्हटलं जायचं. त्यामुळे मुलं खरं तर चित्र लिहितात. या लिहिण्याची प्रत्येकाची स्वतंत्र चित्रलिपी असते. त्यानुसार एखाद्याचा एक टिंब म्हणजे बदक असतो, तर दुसऱ्याची एखादी रेघ त्याचा मासा असतो. गंमत म्हणजे त्या मुलाचं ते चित्र त्याला कधीही आणि कितीही दिवसांनी परत दाखवलं तर तो ती चित्रलिपी विसरलेला नसतो आणि त्या टिंबाला बदकच म्हणतो किंवा रेघेला मासाच म्हणतो. पण चित्र म्हटलं की कला समजून सुंदर, अप्रतिम, नाविन्यपूर्ण, हुबेहूब अशा कितीतरी विशेषणांनी तिला आपण नटवतो. त्यामुळेच मग मुलाच्या टिंबाच्या बदकाला प्रत्यक्ष बदकासारखं करण्याच्या कामाला आपण मोठे लागतो. त्याने काढलेल्या चित्रात सुधारणा सुचवतो, त्याला बदक काढून दाखवतो, त्यासाठीच्या सोप्या युक्त्या शिकवतो, त्या युक्तीच्या बदकाला रंग देण्याचा सोपस्कार केला जातो. हे असंच काढ, असं काढतात का, तुला चित्रच येत नाहीत, किंवा आमची चित्र म्हणजे काय, किंवा आमची चित्रकला म्हणजे काय, अशी उपरोधात्मक कौतुकाची वाक्यही मुलांच्या कानावर जातात. सर्वात शेवटी म्हणजे मुलाला 4 वर्षापासूनच चित्रकलेच्या क्लासला घातलं जातं. या सगळ्याचा एकूण परिणाम म्हणजे 4 वर्षाचं मूल अगदी सहज म्हणतं, मला चित्र काढता येत नाहीत. एकदा एक 4-5 वर्षाचं मूल शाळेत जातं. त्याची शिक्षिका त्याला एक कोरा कागद देते आणि म्हणते, चला आज आपण चित्र काढायचं आहे. मुलाला खूप आनंद होतो. तो मनात विचार करतो, मी छान पक्षी काढीन, ढग काढीन, झाड काढीन, नाहीतर मलाच काढीन. पण तेवढ्यात त्याच्या शिक्षिका म्हणतात, थांबा, आज आपल्याला फुलाचं चित्र काढायचं आहे. मूल जरा हिरमुसतं, पण विचार करतं, मी एक छानसं भरपूर पाकळ्यांचं फूल काढीन. शिक्षिकेचा आवाज येतो, आपल्याला 5 पाकळ्या असलेलं फूल काढायचं आहे. मूल परत विचार करतं, बरं, मी 5 पाकळ्या असलेलं रंगीबेरंगी फूल काढीन. पण परत शिक्षिका म्हणते, आज 5 पाकळ्या असलेलं लाल रंगाचं फूल काढायचं आहे. मग मूल 5 पाकळ्या असलेलं लाल रंगाचं फूल काढतं. नंतर काही दिवसांनी त्याला दुसऱ्या शाळेत घातलं जातं. तिथली शिक्षिकाही त्याला एक कागद देते आणि म्हणते, आज आपल्याला चित्र काढायचं आहे. नंतर ती गप्प बसते. मुलगा सूचनांची वाट पाहत बसतो. शेवटी काहीच सूचना नसल्यामुळे त्याचा कागद कोराच राहतो, कारण त्या मुलाची चित्र लिहिणे ही प्रक्रिया थांबलेली असते. गोष्ट लहानशीच, पण मुलांच्या चित्रांना कसं बंद करत नेलं जातं याची प्रखर जाणीव करून देणारी. आजच्या बालदिनाच्या दिवशी कोणत्याही मुलाची अशी चित्रप्रक्रिया न थांबण्याची सदिच्छा व्यक्त करते आणि सर्व मोठ्यांना बालदिनाच्या हार्दिक शुभेच्छा देते.
मुलं आणि चित्र, rati bhosekar यांचे विचार आत्ताच आपण ऐकले chintan या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं अंजली रोडत यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.